तर मित्रांनो, इथं बघू शकताय हा मासा आहे. या जाळीमध्ये एक माशाला जाळी केलेली आहे. पकडल्यानंतर ह्या जाळीमध्ये आपण मासं ठेवतोय. आपला संजय जाळी ठेवतोय पूर्ण. नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरचा पिंट्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज पण मी चाललो आहे, आज माशाला जाणार आहे आणि मुलगी आज वरडा लागली, कारण ही 2 दिवस झाले आजारी होती. यांची मुलगी आहे ही, यांची म्हणजे यांच्या सोन्याची मुलगी आहे. तर 2 दिवस शांत होती, तर जरा गमाय नाही आम्हाला की कायम दररोज येते घरात आणि आज शांत 2 दिवस काय आहे. तर आज जरा खेळा लागली, त्या वरडा लागली, त्यामुळे जरा बरं वाटायला लागले, काय विषय नाही. तर मी आता आमची ही आई बसली इथं आणि आमचं काय जेवण माझं झालं आहे, आईचं पण जेवण झालं आहे. मी आता पीठ मळाय घेणार आहे. पीठ एवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. गांडूळ वगैरे तिथं असतं, पण मी गांडूळ आणि काय पकडणार नाही, कारण मला घाण वाटते जरा थोडी. त्यामुळं पीठ घेणार आहे गव्हाचं पीठ आणि त्या गव्हाच्या पिठावर मी आज मासं पकडणार आहे. तर बघा, तर मित्रांनो चला पीठ घेऊन आता बाहेर पाण्यात हे करूया, पीठ मळून घेऊया. मीठ घालायचं राहिलं, आधी मीठ आणूया, मीठ घालूया. आई मीठ दे, मीठ. तर हे जरासं मीठ आहे मित्रांनो, मीठ आपल्याला घ्यायचं आहे. दे की हातात, त्याला काय होत नाही, दे घाल. एवढं कशाला, जरासं दे, पिठात टाकाय त्या. भात दे, बास की दे, काय होत नाही आई.
चल
मित्रांनो, आईनं मला काय हातात पीठ मीठ द्याय नाही. मीठ बहुतेक आई म्हणते हातात घ्यायचं नसते, हातात दे दे म्हटलो तर आईनं स्वतः मीठ आता त्याच्यामध्ये टाकले. हे बघू शकता आई आमची हे करायला लागली, बॅक कॅमेरापासून दाखवतो तुम्हाला. आईनं मित्रांनो मीठ असते ते पिठात घातलंय थोडं. आई एवढं लय पीठ, सगळं पीठ घातलंस, सगळं मीठ घातलंस, सगळं घातलंस मीठ. असून दे आता. तर मी मित्रांनो आज पण तेच साहित्य घेतलं जे मी काल घेतलेलं होतं. एक आपल्याकडं गळ आहे, त्याला 2 गळ लावल्यात, बाटलीला आपल्या दोरा बांधलेला आहे, पीठ पण घेतलेलं आहे संघ.
पीठ हे बघू शकताय, पीठ आहे आपल्याकडं. जास्तीत जास्त दिवसभर पुरेल असं पीठ आहे. आणि पिशवी पण घेतली आणि आपल्याकडे छत्री पण आहे. का तर पाऊस आला तर आपल्या पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी छत्री पण घेतल्या. तर चला आपण जाऊया आपल्या पार्टनरबरोबर. आपला भाऊ पण आहे संघ. आज जल्लोष करायचा आहे, कारण भरपूर आपल्याला एकमेव हा पोरगा आहे, ते त्याला आपल्या गावामध्ये एक रेकॉर्ड आहे की जास्तीत जास्त मासं ह्या पोरग्याला गावतात. त्यामुळे ह्याला आपण घेऊन जाणार आहे. तर video संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरचा पिंट्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मित्रांनो आज एक नवीन video घेऊन आलो आहे. तो म्हणजे आपण काल धरणाकडे साप केलेला, आपण video केलेला होता धरणाकडे मासं पकडलेला होता मोठा 1 किलोचा. आणि आता आपण आज video करायला लागलो आहे आपल्या नदीपाशी, भाटणवाडी गावामध्येच नदी आहे. तर हे बघू शकता आपला घाट आहे आणि घाटावर आपण आलेलो आहे. तर हे सर्व आपले मंडळी बसलेले आहे तिथं. आणि ह्या साईडला आपली नदी आहे जी तुळशी डॅममधून, धामोड डॅममधून ही तुळशी नदी आहे, धामोड डॅममधून आपली खाली येते. तर मित्रांनो आता किती video म्हणजे किती मासे गावतात हे बघूया. आपल्याला संघ गळ पण आहे, गळ आपण आणलेला आहे 2 गळ तुम्हाला दाखवतो. गळ काय दिसणार नाही, हे बघू शकताय गळ आहेत. पाऊस जोरात आलाय त्यामुळे मोबाईल ठेवतो, कारण आता छत्री घ्यायला पाहिजे. छत्री घेऊया आणि video करूया.
या घाटाच्या खाली गावाचं पाणी येते तिथं पाहुण्या
हा
गाडीचं जरा हे वाटतं.
सगळ्यांना संजय उभा राहिलंय, बसले काय रे गाडी.
मस्त आहे बघ वातावरण नाही का?
होय.
हा वातावरण आहे बघ. पाणी लांब झाले गेले गेले.
तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे आपल्या नदीपाशी. काय मासं गावाय नाहीत, कारण तिथं जास्त 4-5 गळ टाकल्यानंतर आपल्याला काय अंदाज आला की इथं काय वडत नाही, गळ काय वडत नाही मासा, त्यामुळं आपण दुसऱ्या जागा बदलूया. तर आम्ही दुसऱ्या गावामध्ये आलो आहे. तर हे बघू शकता ह्या गाड्या 2 लावल्या तिथं, आमच्याच गावातल्या आहेत आणि गल्लीतल्याच गाड्या आहेत. ही माझी गाडी आहे आणि ती आपल्या मित्राची गाडी आहे. तर आता आलो आहे ह्या ठिकाणी. इथलं पण वातावरण चांगलं आहे, नदी आहे. ज्या ठिकाणी ह्या गावाचं नाव आहे सडोली, जवळपास 5 किलोमीटर आहे सडोली गाव.
आणि ह्या ठिकाणी आपण आलो आहे. तर आता बघू शकता ह्या साईडला सगळं ऊस आहे आणि नदी आपली तिथं आहे, म्हणजे ही भोगावती नदी आपली होती. ती काल आपण video केला होता 1 किलोचा माशाचा, तो ती नदी तुळशी नदी होती. आणि ही आता आपण आलो ही भोगावती नदी, जे की राधानगरी डॅममधून बाहेर येते. राधानगरी तलाव ॲटोमॅटिक जे राधानगरी डॅम आहे, तलाव आहे, त्या धरणातून पाणी येते हे विसर्ग. तर आता बघूया, चला आपण जाऊया खाली, मासं पकडूया. तर मित्रांनो आपण आता आलोय, आपली मंडळी इथं बसलेले आहेत मासं पकडत. तर आपण मासं पण पकडूया आणि हे पण करूया. video पूर्ण बघा आणि मासं पकडत्याला video तर तुम्ही बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो ह्या आपल्या मित्राला ओळखू शकताय तुम्ही, आपल्या एका व्हिडिओमध्ये आहे खेकडी पकडत्याला एक टोपली टाकून वड्याला खेकडी पकडणारा हाच तो माणूस. कारण एवढा फेमस झालेला होता video तो, जवळजवळ 10 ते 11 हजार लोकांनी video बघितलेला होता. तर हाच तो मेंबर आणि ह्याच्यावर कमेंट होते ते येत होत्या का संजय कुठं गेला का काय तुला सोडून, तो मला काय सोडून जाया नव्हता. आणि हा आपला किरण आपल्या गावातलाच आहे.
नमस्कार.
नमस्कार. आहे का तर ओके मध्ये आहे सगळे.
हाय ना व्यवस्थित? गळ अडकला होता म्हणून काढाय उतरलेलो बोंबलत पाण्यात.
काढा गेलेला तुम्ही बघितलाय पाण्यात.
मासा अंगलट येतोय. मासा काय जेवढं सोपं नाही.
मासं खायचं म्हणजे सोपं नाही, कारण गळ अडकतात भरपूर नदीमध्ये आणि भरपूर जणांचं ह्या मेंबरचं आता 4 गळ गेलेले आहेत खाली. तर आणि त्याला काय आता भरून कोण देणार नाही, ते एक 5 रुपयाला होता, 4 20 रुपयाचं गळे गेलेलं आहे. त्यामुळे काय खायचं आहे म्हटलं एवढं कष्ट हे करायला लागते. तर मोठा मासा आहे, वर उचलला तर तो 2 मासा आहेत. तर हे बघू शकता मित्रांनो, मासा भरपूर मोठा मासा आहे. उचलं ना गिरी, जवळजवळ 1 आणि 1.5 किलोचा मासा आहे, 2 मासा आहेत, एक 1 किलोचा मासा आहे आणि दुसरा अर्धा किलोचा मासा आहे मित्रांनो. तर भरपूर मोठा मासा आहे, पूर्ण क्लाप आहे. हा बघू शकता केवढा मोठा मासा आहे, हा बघू शकता. अरे अरे अरे, उचलं ना बाबा मला. मित्रांनो संजयनं आपल्या भाकरीचं पीठ लावलेलं आहे गळाला. हा भाकरी लावल्या काय, भाकरी लावलेल्या आहे गळाला आणि त्या भाकरीनं संजय मासं पकडायला लागलाय. मासं 2 गावलेले आहेत, तुम्ही मासं बघितलंय, 2 1.5 किलोचा मासा आहे, एक 1 किलोचा मासा आहे, अर्धा दुसरा. मित्रांनो आपल्याला आपल्या भावाच्या गळाला एक मासा अडकलेला आहे आणि तो गळ मध्ये गाळामध्ये अडकला आहे आणि मासा पण गाळामध्ये अडकला आहे. तर तो काय टेक्निक करायला लागलाय बघा काढायसाठी. शेवटी त्याला पाण्यामध्ये उतरायला लागणारच आहे. तो काठीची टेक्निक काढायला लागला आहे, काठीनं काढणार आहे तो. बघूया त्याला काय सक्सेस होतंय का त्याचं प्लॅनिंग.
तुला किती पैसे घालले? जा की.
पुढे जा की. अरे, त्या काठीला अडकला का काठी?
बरोबर.
अरे, वडू केवढं वडू? अरे वा, माझा हात.
अजून जा की.
आणली जरा इकडे घे. आ ए, अरे उत्तर ये, पाण्याचा अंदाज लागला, इकडे ये जरा.
मासा निघणार आहे, लवकर ये, लवकर ये, मासा मोठा गावलाय. किरण.
चड्डी वाय video करू नकोस.
ढकल पुढे.
गळ एवढं महत्वाचं आहे.
त्यातला तुला एक होता तो.
तोडलास? धन्य धन्य संजय, धन्य धन्य. तर मित्रांनो, आपल्याला तिथं काय मासा गावाय नाही. 2 ते 3 तास आपण बसलेलो होतो. सगळेजण तिथं बसल्यात मासा पकडाय, पण 2 ते 3 तास झालं मासा काय घावाय नाही. मी आता चाललो एकटा दुसऱ्या जाग्याला ठिकाणी. बघूया, जर मी एकटा असलो तर मासा हे घावतोय, 100% घावतोय. 100% काढून तुम्हाला दाखवणार मित्रांनो. तर ही मित्रांनो जागा भेटलेली आपल्याला. ही इथं शांत वातावरण, शांत पाणी आहे आणि त्या साईडला वाहत आहे, म्हणजे मध्ये मध्ये त्या साईडला वाहत आहे आणि इथं जरा शांत पाणी आहे, त्यामुळे जास्त लांब टाकणार नाही मी, इथं टाकणार आहे. शांत पाणी असेल तिथंच आपल्याला घावते. ही अशी जागा आहे बघा, इथंच पूर्ण चिखल आहे. मी चिखलावर उभा राहिलो, जर घसरलं तर डायरेक्ट आपण पाण्यामध्ये जाऊ शकतोय. त्यामुळे निवांत हालचाल करायची नाही, इथं व्यवस्थित पकडणार आहे. तर बघा, तुम्हाला मासा गावल्यावर तुम्हाला video दाखवतो. मासा पकडल्याशिवाय इथनं काय हालायचं नाही आता.